उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कुणाला पाठिंबाही दिलेला नाही. नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना. जर 6 जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी आहे त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, 12 बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे. मैदानात त्यावेळेस उतरू, देणारे बनू. परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या, त्याचा मा करायचा, महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच आहेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे, दोघांनी आम्हाला नाही ठेवलं नाही, दोघांना आमच्या लेकरांचं वाटोळं केलं आहे. त्यांनी काय 40-45 वर्ष समाजाला म्हणून काय दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजं आत्ता काहीही दिलेलं नाही आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर काय असा प्रश्न जरांगेंना विचारला तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते ऐका.
विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का?
नाही, त्याच्याबद्दल आम्ही विचार नाही केला, परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच सुरू केली, हेही सांगायला काय हरकत नाही. एक महिन्यापासूनच सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोरांनी तयारी सुरू केली, दलित बांधवांच्या पण केली, मुस्लिम बांधवांच्या पण केली, लिंगायत बांधवांच्यांनी पण केली. आम्ही तयारी करायला लागलो. नाविलाज आहे आमचा, जर धोका दिला तर बरं, जर यांनी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही. मी आज नाही म्हणते, 7-8 महिन्यापासून म्हणतोय, राजकारण आपला मार्ग नाही, पण नाही दिलं तर नाविलाजानं आम्हाला देणारं बनावं लागणार.
सरकारनं जे वेगळं आरक्षण दिले त्याचा अजून काही झालेलं अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही.
होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतंय की ते 50%च्या वरती जाते. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा, इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, 10% दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे. मी बरंच 15 दिवस सांगून सांगून सरकारला 15 दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबलतात की जे MPSC करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे, कारण त्यांचा 8 महिन्याचे 11 महिने करायचा GR सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता 10% दिले, उगा बाता मारायला लागले तिकडं.